औरंगजेबाचं उदात्तीकरण कशासाठी? खासदार उदयनराजे भोसले यांनी हा सवाल उपस्थित केलाय.
औरंगजेबाची जी कबर आहे ती काढली जावी असं अनेकांचं म्हणणं आहे. तुमचं काय म्हणणं आहे त्याच्यावरचं?
ठेवून काय उपयोग आहे? म्हणजे काय? तो लुटायला झाला होता, चोर होता तो, त्याचं उदात्तीकरण काय करायचं? ते कशा करता ते काय? आणि जे लोक दर्शनाला जातात त्यांना सांगा घ्या, त्यांचे वंशज आहे का ते दर्शनाला जातात, घेऊन जा, तुमच्या घरी ठेवा ना मग, नाही तर तुम्ही जावा. जे औरंगजेब कुठनं आला होता तुम्ही पण देश सोडून जावा, कशाला थांबता इथं? त्यामुळे ही काय ही भांडगुळ यांना काय खोदून टाकाय नसतं काय, किती लागतं? एक JCB मारला खापकीने गेलं की गेलं, या टाकून कुठेतरी. या अधिवेशनाच्या काळामध्ये माझं तर प्रामाणिक मत आहे, एक स्पेशल कायदा पास केला पाहिजे. कायदा म्हणजे असा पाहिजे की परत कोणी धाडस नाही केलं पाहिजे. शहाजी महाराजांच्या बाबतीत, राजमाता जिजाऊ, शिवाजी महाराज आणि संभाजी महाराजांच्या बाबतीत बोलण्याचं धाडसच कोणी केलं नाही पाहिजे. नॉन बेलेबल ऑफेन्सचा कायदा त्यांनी पास करावा. किमान 10 वर्ष कन्व्हिक्शन आणि जास्तीत जास्त फाईन जास्त तरतूद कायद्यात लागू होण्यात यावी.